Good morning, welcome back to my channel. तर आज आपण बनवणार दुपारसाठी साधं सिंपल जेवण. तर जेवणामध्ये काय आहे, अ, मुगाची भाजी, गोडी डाळ आणि भात. तर हे डाळ आणि भाजी दोघांसाठी बारीक कांदा, मोठा कांदा अशी सगळी तयारी लसूण वगैरे करून ठेवली आहे. तर कढई ठेवली आहे, ही माझी फेवरेट कढई आहे, मला खूप आवडते म्हणून प्रत्येक रेसिपीला हीच मी वापरते. सो तेल गरम करत ठेवून त्याच्यामध्ये जिरा आणि मग लसूण अशी तडतडवली, करपवली, जशी आपले नातेवाईक कसे आपली तरक्की बघून करपतात तसे हिला करपवायची. मग ती करपून झाली की मग त्याच्यामध्ये आपण आपला कांदा वगैरे टाकायचा. कांदा छान गुलाबी होईस्तवर त्याला मस्तपैकी परतून घ्यायचं आणि परतून घेतल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपलं टोमॅटो ॲड करायचं. टोमॅटो मी इथे थोडा जाडा कापलेला आहे, कारण भाजीमध्ये जाडा टोमॅटो छान टेस्ट येते. सो टोमॅटो पण छान असा गुलाबी व झाला की मग त्याच्यामध्ये आपले हा- बाकीचे मसाले ॲड केले. मसाल्यामध्ये पण असे काही टिपिकल मसाले नाही आहेत, जे आपण रोज वापरतो तेच मसाले आहेत. हळद, तिखट, मालवणी मसाला जे मी रोज जेवणात वापरते तेच मसाले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त मी एकही मसाला एक्स्ट्राचा ॲड केलेला नाही आहे. मग त्याला असं छान परतून घेतलं की मसाला थोडा कांदा आणि टोमॅटोसोबत भाजला ना की मग त्याच्यामध्ये आपली मोड आलेली मटकी, ॲक्च्युली मटकीला मटकी नाही सॉरी मूग, मुगाला पण असे परफेक्ट मोड आले नव्हते, अ, ठेवले होते मोड यायला पण मनासारखे मोड नाही आले, थोडेफारच मोड आले होते. सो मग म्हटलं भाजी आहे ती बनवून टाकावी. मग तुम्हाला माहिती आहे कडधान्याला जास्त दिवस झाले की त्याला वास लागतो. सो मग मिनिमम जेमतेमच मोड आलेले होते, मग ते छान भाजीमध्ये टाकले आणि भाजी मला ही वाफेवरची बनवायची होती, तर म्हणून मी त्याच्यामध्ये जास्त पाणी ॲड नाही केलं आहे. भाजी मग त्याच्यामध्ये ॲड करून त्याच्यानंतर तिला छान असं ढवळून आणि मग त्याच्यावरती वाफेवरती शिजवायची होती म्हणून एक मोठं असं ताट ठेवलं आहे आणि मग ताटावरती पाणी घालून ती भाजी मी वाफेवरती शिजवली आहे. सो तुम्ही बघू शकता. त्यानंतर दुसऱ्या बाजूला मी डाळीची तयारी केली आहे. डाळ मी अशी म्हणजे जसं आपण नॉर्मली बनवतो तशी नाही बनवली आहे. डाळीला मी आधी बॉईल केली आहे आणि फक्त डाळच नाही बरं का, त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि मग लसूण आणि मग मसाले म्हणजे फक्त हळद आणि तिखटच घातलं आहे आणि मीठ घालून मग पाणी टाकून तिला अशी बॉईल करून घेणार आहे आणि बॉईल झाल्यानंतर तिला मी फोडणी घालणार आहे.
तर इथे आपला कुकर ठेवला डाळीचा मी दुसऱ्या बाजूला आणि आता आपण आपल्या भाजीकडे वळूयात. तर भाजीला बघू शकता छान अशी उकळी आली आहे आणि खरंच खूप छान शिजली आहे, वाससुद्धा खूप छान येतोय. कसे व्हिडिओमध्ये दाखवू शकतो पण व्हिडिओमध्ये त्याचा जो स्मेल आहे, जो सुगंध आहे तो नाही दाखवू शकत. पण भाजी खरंच खूप छान झाली आहे, जशी मला पाहिजे तशी. पण हिला आत्ताच लगेच बंद नाही करायची आहे, थोडी अजून थोडा वेळ शिजवायची आहे.
Baba black sheep, have you any wool? Yes.
हे आमच्या आईंनी नारळी लावलेली आहे, हे बघा खूप छान उगवली ती नारळी, आमच्या खिडकीतच लावलेली आहे. नारळाचं हे आहे रोप. इकडे सुद्धा एक नारळी लावली आहे आणि इकडे तुळस आहे, ही तुळस आहे आमची. हे कुठलं झाड आहे मला माहिती नाही, बट ते सुद्धा खूप छान उगवलंय. तर आमच्या ह्या एवढ्याशा खिडकीच्या ह्याच्यामध्ये आम्ही ही एवढी झाडं आईने लावलेली आहेत. आणि हा बघा खालचा व्ह्यू, हा आहे खालचा व्ह्यू. आजचा क्लायमेट सुद्धा खूप सुंदर आहे. सो तुम्ही बघू शकता ढग थोडे काळवंडलेले आहेत. तर काल मी आणि युवांशी पप्पा आम्ही कुर्ल्याला गेलो होतो, स्पेशली युवांश आणि स्वस्तिकसाठी सायकल घ्यायला. स्वस्तिकला नेलं नव्हतं आम्ही, फक्त युवांशलाच नेलं होतं. आणि खरंच सांगते, कुर्ल्याला खरंच काही गोष्टी अशा रिझनेबल रेटमध्ये मिळतात ना, तुम्ही बिलीव्ह नाही करणार. ही सायकल आम्ही आठशे रुपयाला घेतलेली आहे आणि त्याचे टायर वगैरे खूप मजबूत आहेत. आणि ही स्वस्तिकची सायकल आहे, ही सुद्धा खूप छान आहे आणि मजबूत सायकल आहे. तिचे लोखंडी पट्ट्या वगैरे मजबूत आहेत. आणि ही सायकल चक्क आम्ही साडेपाचशे रुपयाला घेतलेली आहे. कमीत कमी प्राईजमध्ये आम्हाला खूप छान अशा गोष्टी मिळाल्यात. खरंच आम्ही खूप म्हणजे म्हणतो ना हॅपी आहोत या गोष्टीपासून. आणि ही सायकल फोल्डेबल आहे, स्वस्तिकची सायकल, तिला आपण फोल्डसुद्धा करू शकतो. युवांशला तर स्वतःच्या सायकलपेक्षा स्वस्तिकचीच सायकल खूप आवडली, कारण त्याच्यामध्ये गाणे आहेत ना ते खूप मोठ्याने वाजतात, लाईटसुद्धा पेटते. युवांशच्या सुद्धा सायकलला ते आहे, बट युवांशच्या सायकलचे साऊंड थोडा थोडासा कमी आहे, बट स्वस्तिकच्या सायकलचा साऊंड खूप चांगला ऐकायला येतोय.
युवांश.
आणि इथे साहेब जेवायचं सोडून चिवडा खात बसलेत त्याच्या पप्पांसोबत. सो
तर आपली भाजी आता रेडी आहे. हे बघा, वाफेवरती खूप छान शिजली आहे भाजी, खूप मस्त शिजली आहे, एकदम कोरडी जशी मला हवी तशीच झाली आहे वाफेवरती. हे बघा, मस्त भाजी शिजली आहे. आणि वळूयात आता आपल्या डाळीकडे. सो डाळ सुद्धा आपली होतीये.
पण डाळीमध्ये थोडं पाणी जास्त झालंय, त्यामुळे पाणी सगळं हे बघा बाहेर किती पडलंय. सो थोड्याच वेळात
तर आपलं जेवण अजून शिजतंय, अजून शिजायला वीस मिनिटं लागतील, कारण अजून भात पण लावायचा आहे आणि डाळ पण पूर्णपणे रेडी नाही आहे. डाळ फक्त बॉईल झालेली आहे, अजून डाळीला लसणीची फोडणी द्यायची आहे आणि भाजी तर आपली ऑलमोस्ट रेडीच झालेली आहे. आणि तुम्हाला माझी भाजी
तर आपली डाळ रेडी आहे, शिटीसुद्धा थंड झाली आहे. सो कुकर खोलते. जेव्हा झाकण लावला तेव्हा कुकरचं झाकण किती स्वच्छ होता आणि आता पार तो <laughs> खराब झालाय. सो ही बघा, हा छान अशी डाळ आता बॉईल झाली आहे. आता ना हे बघा, हे बघा छान डाळ बॉईल झाली आहे. आता ही जी आपली छोटीशी पॅन आहे ह्याच्यात तडका देऊन डाळीमध्ये टाकून मग परत एकदा डाळीला गॅसवरती उकळी काढायची आहे. सो चला आपण तडका द्यायला वळूया. सो फ्रेंड्स, मला तुम्हाला हे सांगायचं आहे की हा जो कढईचा कलर आहे तो ऑलरेडीपासून काळाच आहे आणि ही कढई खूप जुनी आहे. नाहीतर तुम्ही कमेंट कराल की कढईला घास हे ते. जेव्हा आमच्या आईंच्या संसाराला सुरुवात झाली तेव्हा त्यांनी ही कढई घेतली होती. सो ह्या कढईला खूप वर्ष झाली आहेत आणि खूप वर्षापासूनची जुनी कढई आहे ती. छोटीशी कढई आहे, ती आम्ही वगारासाठी वगैरे वापरतो. तर आपण आता तडक्याची तयारी करू. याच्यामध्ये तर पहिल्यांदा मी तेल घेते. तर आता मी तेल घेतलंय, तर याला तेलाला थोडं गरम होईस्तवर असंच ठेवायचं. तेल अगदी कडकडीत असं छान गरम झालं पाहिजे, का तर जो आपण तडका टाकतो ना तो तडका मग असं एकदम करपला पाहिजे. म्हणजे त्याची करपलेला, खास करून तर लसूण, लसूणची जी करपल्याचा जो हे असतो ना इसेन्स, तो पूर्ण डाळीत येतो आणि मग डाळीला खाण्याला आणि वा म्हणजे सुगंधाला खूप छान स्वाद येतो. सो तेल आपलं गरम करत ठेवलंय. तर आपला तेल बघा छान असा कडतोय. आता याच्यात टाकेन जिरा. बघा गॅस स्लो करायचा आहे, आता तडतडेल आणि अंगावर उडेल. जिरा टाकला तर त्याच्यानंतर मी लसूण घालते. बघू शकता त्या तडतडल्यावरच समजा की तेल किती गरम झालंय. टाकला आहे लसूण. लसूणला थोडंसं करपवायचं, तेल खूप गरम आहे, सो लसूण माझी ऑलमोस्ट करपलीच आहे. तर आपण गॅस बंद करूया आणि ही फोडणी त्या कढईमध्ये शिफ्ट करूया. तर ही आहे आपली डाळ, मी तयारीनिशी ठेवली आहे, म्हणजे फोडणी त्यात टाकली की लगेच खालून गॅस चालू करायचा. सो ही डाळ फोडणी मी त्याच्यामध्ये ॲड केली.
छान अशी तडतडली आणि सुगंध खूप छान येतोय. व्हिडिओमध्ये सुगंध दाखवू शकत नाही, पण हे दाखवू शकतो की डाळीला बघा छान अशी फोडणी लागलेली आहे. आता हिला आपण एक पाच दहा मिनटं जरा गॅसवरती उकळी येऊन देऊयात. का तर जी फोडणी आपण टाकली आहे ती अशी एकजीव झाली पाहिजे. आपली डाळ खूप छान अशी उकळली आहे आणि फोडणी वगैरे सगळं एकजीव झालेलं आहे. मी डाळ टोपामध्ये शिफ्ट केली कारण मला त्या कुकरमध्ये भात लावायचा होता. सो मी डाळ याच्यात शिफ्ट करून इथे एका बाजूला त्याच कुकरमध्ये डाळीच्या भात लावलेला आहे. युवांश, तुला डाळ भात भरवू? ओय, तुला जेवायचंय? युवांश, युवांश, चल डाळ भात खा, चल चल आणि खा आणि मग झोप चल. तर आपलं जेवण शिजलंय, कुकर जरा थंड व्हायला ठेवलंय. तर हा व्लॉग संपायच्या आधी मला तुमच्याशी एक गोष्ट शेअर करायची आहे. ती म्हणजे अशी की काल मी, युवांश पप्पा आणि युवांश आम्ही लोक फिनिक्स मॉलला गेलो होतो कुर्ल्याला. तेव्हा इथे आमच्या बिल्डिंगमध्ये एक घटना घडली. ती म्हणजे अशी की आमच्या आम्ही फर्स्ट फ्लोअरला राहतो. आमच्यावरती जे सेवन्थ फ्लोअरला एक कोणीतरी आहे, त्यांनी गळफास लावून आपला जीव दिलेला आहे. सो ही खूप दुःखद घटना आहे. आम्ही त्यांना ओळखत नाही आणि आमची म्हणजे अजून माहिती नाही की ते कोण आहेत आणि त्यांनी का असं केलं आहे. काही अजून कशाचाच काही पत्ता लागलेला नाही आहे. त्यांनी काल संध्याकाळी गळफास लावला. सो त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं आहे. अजून पोस्टमॉर्टम होऊन ती बॉडी आणायची, अजून अजून आलेली नाही आहे ती बॉडी. सो रिझन काय यामागचा अजून काहीच माहिती नाही. पण खूप वाईट झालं हे, ज्या कोणासोबतही झालं ते खूप वाईट झालं. मी देवाला स्वामींना प्रार्थना करते की त्यांच्या आत्म्याला शांती लाभो. पण मला तुम्हाला हे सांगायचं आहे की मित्र हो, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, कुठल्याही गोष्टीचा काही टेन्शन असेल, सो आईवडिलांना सांगा, त्यांच्याशी शेअर करा. जर त्यांच्याशी बोलायला जमत नसेल तर आपली पत्नी असेल, वाईफ असेल किंवा आपली जी एफ असेल किंवा कोणी जवळचा मित्र असेल त्याच्याशी शेअर करा. पण असा टोकाचं पाऊल उचलू नका, हे खूप वाईट आहे. आता त्या व्यक्तीच्या पाठीमागे त्याची फॅमिली असेल, त्यानंतर त्या त्याच्यानंतर त्या फॅमिलीचं काय होईल याचा विचार त्या व्यक्तीने केला नाही. पण एनिवेज जे झालं ते खूप वाईट झालं. सो असं कोणी करू नका, हाच माझा एक सांगण्याचा उद्देश आहे.
तर ही आहे माझी जेवणाची थाळी आणि आता मस्तपैकी पोट भरून जेवणार. गरम गरम भात, मुगाची भाजी, डाळ आणि हे पापड. जेवण तर पापडाशिवाय अधुरच आहे. आणि मयूरने बघा मला कसं थाली वाढलेली आहे, अर्धी अर्धी भाजी वाढलेली आहे. ॲक्च्युली भाजी एकच आहे. सो चला तर मग जेवून घेऊया.
तर आता छान असं भरपेट जेवण झालेलं आहे, पोट असं छान भरलेलं आहे. आता वाजले आहेत दुपारचे दी दोन. तर आता मस्तपैकी आराम करणार, झोपणार. स्वस्तिक तर झोपलाय, युवांश पण आता थोड्या वेळात झोपेलच. सो आपला आजचा व्लॉग इथेच थांबूया. आणि मी पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर subscribe तर नक्कीच करा. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.